नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो आणि माझ्या मित्रांनो, या ठिकाणी आपण आलेलो आहोत मोटरसायकलवर नाही, परंतु मोटरसायकल सारखा आवाज काढायचा आपल्याला. र र म्हणजे र चा आवाज काढायचा आहे आपल्याला, म्हणजेच रफार. आज आपल्याला या ठिकाणी रफार पाहायचा आहे. र रफार, रफारचा आवाज येतो र सारखा, म्हणजेच र. कोणत्याही शब्दामध्ये र वापरायचा आहे किंवा जोडाक्षर आहे ते र अर्धा वापरायचा आहे, त्यासाठी रफार लावला जातो. रफार चार प्रकारे लावला जातो, चार ते पाच प्रकारे. या ठिकाणी चार प्रकारे आहे. एक अशी पोटामध्ये तिरपी रेष ओढून रफार वापरला जातो, र लिहिला जातो अशा प्रकारे. मग असं डोक्यावर असं असं करून देखील रफार लिहिला जातो आणि या प्रकारे खाली दोन रेषा अशा तिरप्या दोन रेषा देऊन देखील रफार लिहिला जातो आणि अशी एक छोटी रेष आणि त्याला य आणि ह जोडून देखील रफार लिहिला जातो. चला आपण शब्द वाचूया, तुम्ही पण माझ्या बरोबर वाचा. चला तर या ठिकाणी पहा, पहिला शब्द आहे प. प च्या पोटात तिरपी रेष ओढली, झाला प्र. प्र ला एक मात्रा दिला प्रे म, प्रेम. या प्रकारे हे शब्द. ग, ग च्या पोटात तिरपा र किंवा तिरपी रेष ग्र आणि ह ग्रह. आता पुढे भ च्या पोटात तिरपी रेष भ्र, म्हणजे हा आहे र भ्र म भ्रम. आणि या ठिकाणी क आहे, क ला पहिली वेलांटी की आणि क च्या पोटात र आहे क्री या क्रिया. ओके, चला जाऊया पुढे. या ठिकाणी हा जो आहे व तो पण रफार आहे, त्याला वर बघा व आणि मग रफार आणि मग ग या प्रकारे वाचायचं. व र ग म्हणा, वर ग वर, मोटरसायकल चालू वर ग, परत मोटरसायकल मर द, म नंतर मोटरसायकल चालू आणि द मर द, खर च, वरचा रफार आहे ना खरच, त्याला म्हणा खर्च. मग वर दी वर दी. पुढे जाऊया. या ठिकाणी पहा तुम्ही, हा जो रफार आहे हा खाली दिला जातो आपल्या या ठिकाणी लक्षात येईल ट आणि त्याला रफार ट्र, ट आणि मग पहिलं मग ट चा आवाज, मग र आणि मग क, ट र क, त्याला पटकन म्हणलं ट्र ट्र क ट्रक. त्याच्यानंतर ट ला रफार ट्र आणि मग काय? ट ला र जोडला ट्र आणि मग वरती अर्धचंद्र ट्रॅक, ट्रॅक, ट्रॅक. त्याच्यानंतर ट त्याला रफार किंवा र जोडला ट्र आणि ट्रला एक मात्रा ट्रे न ट्रेन. आता या ठिकाणी त्याच प्रकारे ट टला र जोडला ट्र, ट्रला एक मात्रा ट्रे स ट्रेस. पुढे जाऊया. या ठिकाणी या प्रकारे देखील र लिहिला जातो, फक्त रेष काढून. या प्रकारे र ला य जोडला रिय, र ला ह जोडला र, र. आता बघा प र अर्धा त्याला या जोडला र्या, पर्या. ओके, पर्या संघ उडणार. त्याच्यानंतर गोऱ्या, ग ला एक एक मात्र गो, र ला या जोडला र्या, गोऱ्या. पुढे चला एक एक मात्रा चो, र ला या चोऱ्या. खूप साऱ्या होतात ना चोऱ्या. आता पुढे रा, र ला हा जोडला रा, ह चा आवाज आहे ना, र चा आणि ह चा आवाज रा, स रास. ओके, या प्रकारे वरील रफारांचा अभ्यास करा आणि मी या ठिकाणी आहे नवीन व्हिडिओसह तुम्हाला परत भेटणार आहे. तोपर्यंत पाहत राहा आपली तुमची सगळ्यांची MarathiShala.